कुठे आगुवा कुठे आगुवा कुठे आगुवा?
होय अगं मावशी बोलली मी.
काय झालं बोंबलायला बोलायला?
बोलायला मावशीबाई या बाबाची होत नाही पाहत नाही लेणे नाही देणे नाही.
हा
आला नाला माझ्या हात धरला ग, धरले तर धरला पण दाबतोय ग.
दाबतोय, दाबू दे ना.
हा
तुम्ही बी हाऊस होई राहिले, त्यांनी बी हाऊस होई राहिले.
ए मावशी अगं मला लई काय लागते.
कळ लागते, लागू दे ना, पहिल्यांदा रे ना म्हणून काही लागे राहिले.
हा हा चढायला
ए बाबा ए, कुठून आला काय आला?
काय ग
ओळख नाही पाळख नाही, घेणं नाही देणं नाही, उठणं नाही बटणं नाही, नाही ते ओळख नाही परिचय.
हे नाही ते काय म्हणजे
त्या मुलीचा हात धरला परंतु चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
तुझ्या वर्षावरती हात सोडू, आगे सोडला सोडला काय धरायला लावते का?
सोड, सोडला अंधार भवित तो हात कातडा नाही नाव काय चामडा नाही कस का तुले?
ए मावशी, कुठे निघालात?
माझी
कुठे निघालात?
बाजाराला आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाने? अरे तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा ह्या ठिकाणी उभा आहे ग.
आज व्यायाम काढत नको जाऊ.
हे नालायक तुला भेम पडत नाही ग मावशी. आता इकडे मावशी, आता खरं सांग, नवरा तर नवरा डबल नवरा नात्यानं कोण आला ग?
ही जडा
तुला काही जरा दिसतो का मी?
तो काही जडा आहे का भाऊ? तो प्युअर छक्का आहे
छक्का जरा एक जास्त मूर्ख.
भाऊ. तो तर दोन्ही हातवरी तबला जोड राहणार.
ए
तू तर करणे बायकोन माय कुमाल राहणार.
ए कुमार रायना, खरंच मला ओळखलं नाही?
तुला वळखाला काय कम भाडी बोल रे.
अगं वेडी आहेस, वेडी आहेस तू.
मग मी येडी लोकांना दगड मार राहिलो
ए मी कोण आहे तुला सांगतो, कुणाला सांगू नको.
का बस सहा नंबर आहे का?
हे हे आहे का?
नाही ना, मग ते ते लफाडी ठेवतात ना मग काय
ते नाही, जगा वेगळी गोष्ट आहे.
जागा वेगळी मग समजी घ्या भाऊ.
हो समजलं? <laughs>
नको वाक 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 करू भाऊ.
माझं स्मित हास्य आहे ना.
हा मग असं वाक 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 ओळखलं भाऊ.
ओळखलं? <laughs> कोण आहे मी?
धक्का स्टार्ट आहे ना
तुला धक्का का दिसतो का मी?
मग तो पाठ टिकतो ना.
या इकडे ये. मी देव आहे, देव देव.
हो ने भाऊ, तू देव आहे आणि लॉकडाऊन मग आता फायदा आले होता भाऊ.
हो.
एवढा करोना निघणार तो कुठे जायला बियल होता. कोरोना मग एक बी देव नाही होता. आणि आता कोरोना बंद होतात म्हणे मी देव आहे म्हणे. देव देव होता त्यातले बी मंदिर मग कोणी ठेवलं होतं.
ए असं बोलू नाही ग. अगं मूर्ख, असं बोलू नाही.
हा
लॉकडाऊनच्या काळामध्ये मी मंदिरात निवांत बसलो होतो ना.
म्हणजे महात्मा पुशी पटेल होता का मंदिर मा?
मध्ये अय मध्ये कुठे मंदिर केव्हा बोलशील मग?
मंदिर मा तेच मान राहणार मग महात्मा होता तू
हो हा होतो ना मग. मध्ये कुठे का मंदिर केव्हा बोलशील?
मंदिर मान भाऊ. आता मंदिरात मान
हे बघ, तुझ्या लक्षात येणार नाही, मी तुला कृत्य करून दाखवतो. हे बघ, मंदिराचे असे दोघे कपाट बंद केले, बंद केले.
असा दोन्ही दरवाजा बंद. आई वय ना बाहेर, आई वय ना महात्मा होता गणित महात्मा
हे झाले बाहेर, हे झाले मध्ये होत करी मी मग इकडे कुठे ना मंदिर केव्हा बोलशील मग?
महात्मा मंदिर मा मग आता तेच मन राहतो मग मूर्ख.
मूर्ख.
चक्करमध्ये तू पाडत आहे कधी मला का गं मावशी? असं कोणी उठान सुटाव देव बनाव, कोणी पण उठान सुटाव देव बनाव, ही गोकुळ नगरी कशी चालेल का?
एक ना आण म्हणे मंदिर मागवतून कोंडायला होतो म्हणे देव म्हणे.
मावशी, आपण कुंजानामध्ये देव बघितले, ते देव कसे होते आणि हा देव कसा आहे दादा बोकड्या?
पाहिले ते देव कसे होते? अवदेक नाही ना पण दाढी करायला मी पैसा नाही आहे. आणि म्हणे मी देव आहे म्हणे देव. दोन्ही पेटना साजरा घाली उन्हान म्हणे देव आहे म्हणे देव.
बघ ना,
तेल बी कोणापासून चोरी सर लायले काय माहिती.
तुझ्याच मेकअपच्या डब्यातलं तेल लावले, तुझ्या तुझ्या मेकअपच्या डब्यातलं तेल लावले,
हा आई वा मला तेल सरी जायले ना तुला तुला डबा मधलं तेल लायल होईल.
तुझ्या लावले मी बघितलं होतं. माझी डबी मी तेलाची डबीच वापरत नाही. मावशी, ते देव कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे, हा काळ्या सावड्या रंगाचे, इटेवर उभे, कटेवर हात, कटेवर हात, बोंबील हिरवा, हा बेंबी हिरा, गवताचा भारा
ए काळ्या सावळ्या रंगाचे, विटेवरती उभे, कटेवरती हात, ए कटेवरती हात, बेबी हिरा, बेबी हिरा, डोक्यावर का मावशी? ए नाले, गवताचं बारा नाही का, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शेवलाच पाहिजे. शेवून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
गांधीजी.
टाकला होता हो बटा पत्र उडेल होतात ना.
अगं तोच मोत्याचा तुरा मला शोभणार ग.
शोभणार नाही भाऊ बोकड्यानं जात
मग मला काय शोभेल? बोकड्याचं झाड काय पण बोलते का? ए तुझ्या मुलींना सांगा बापरे हात जोडा.
वरी हो आत्मा जोडाल्या त्यांना बोला
माझ्या सुमडीत द्यायला लावते.
बाबा बाबा मावशी, हा बाबा असं का उभा आहे?
हा भाऊ म्हणे लागले आता जावा ना म्हणे.
हे काय लघवीचं चिन्ह आहे का?
मुद्रीन बाजूला असं चिन्ह निरात कमाल वाटणं जत्रान गर्दी जास्ती आहे म्हणून असं पुतळा उभा करे.
ते नाही. ए बघ मला क्रोध आला. हे बघ सुदर्शन चक्र, सुदर्शन चक्र.
काय आहे? बोट कापाय ना भाऊ, नको वाक वाक करू.
हे बघ झालं प्रगट. हे सर्व सुदर्शन चक्राचं तेज आहे.
आई चम जम चम जम
हो बघ कसं गिरिंग गिरिंग फिरत आहे. बघ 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 बघ, सुदर्शन चक्र आहे हे सर्व.
आई गिरीम गिरीम सुदर्शन नको येडा बनाव भाऊ. आई लाइटिंग चालू आहे आधी. आणि म्हणे सुदर्शन चक्राचं तेज आहे म्हणे.
ए नीट भक्तीच्या डोळ्यांनी बघ बघ बघ.
नेमन की राहिलो तळा पडेल बोट येतो. आणि म्हणे सुदर्शन चक्र आहे.
ए हात जोडा म्हणजे सूर्य नमस्कार करा ग.
आज वेळा श्री नमस्कार करा.
जोडले?
हा भाऊ थांब रे भाऊ, तू सुरू करा नाही ना सताई जाऊ दे भाऊ.
आता करू सुरुवात. काय ग? हो तिकडनं का म्हणून ग?
सताई ओरिजिनल माल आहे, आता गड्डा गुड्डा पडेल रोड आहे. सता दाशी आवागाशी आता नाही ना तू कंप्लेंट काय राहिले.
माझी ओळख सांगतो का मूर्ख? वसुदेव सुतम देव कंसाचार, वसुदेव सुतम देव.